लोक वाचनापासून का दूर जात आहेत हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे भीती, गैरसमज, वाचून तरी उपयोग काय. लोक वाचनापासून दूर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे त्याच्या मनात असलेले गैरसमज, त्याच्या मनात असलेला संकोचपणा, त्याच्या मनात असलेली भीती हे आहे. मी वाचून तरी काय करू, मी पुस्तके वाचून माझा फायदा काय, उलट मी पुस्तक वाचल्यामुळे माझा वेळ जाईल, असा तो गैरसमज करतो, संकोचपणा करतो. परंतु पुस्तके वाचल्याने वेळ जात नसतो. पुस्तके वाचल्याने मनुष्याला ज्ञान मिळतं, विविध बाबीची माहिती मिळते, जीवनाबद्दलची माहिती मिळते, कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, आचरण कसं करावं, आपली प्रगती कशी करावी, आपला विकास कसा करावा, कठीण परिस्थितीत जीवन कसं जगावं, संकटाचा, समस्यांचा, अडचणीचा सामना कसा करावा, संघर्ष कसा करावा, व्यवसाय कसा करावा, या सर्व गोष्टीची माहिती आपल्याला पुस्तक वाचल्यामुळे मिळते. पुस्तक वाचल्यामुळे आपलं मन प्रसन्न होते, आपली बुद्धी वाढते, आपलं ज्ञान वाढते आणि आपला सर्वांगीण विकास होतो. पुस्तक सतत वाचल्यामुळे आपल्या सर्व अंगाची प्रगती होते, आपल्या अंतर्मनाची प्रगती होते आणि सहज आपला विकास होतो, सहज आपली प्रगती होते आणि आपलं जीवन सुंदर होते, रंगमय होते, छान होते, उत्कृष्ट होते. परंतु लोकांना पुस्तक वाचणं म्हणजे कंटाळा येतो. पुस्तक वाचणं म्हणजे वेळ घालवणे, पुस्तक वाचणं म्हणजे बोर होणे असं त्यांना वाटतं.
परंतु असं नाही. पुस्तक वाचल्यामुळे पुस्तक वाचल्यामुळे पुस्तक सतत वाचल्यामुळे ज्ञान मिळते. पुस्तक सतत वाचल्यामुळे आपला विकास होतो, आपली प्रगती होते. आपले सर्व गैरसमज पुस्तक वाचल्यामुळे दूर होतात. आपल्या मनातली भीती सतत पुस्तक जर वाचले तर भीती दूर होते. परंतु मनुष्याच्या मनात भीती असते. या भीतीमुळे, या संकोचपणामुळे तो पुस्तक वाचत नाही, पुस्तके वाचत नाही. कारण त्यास अनेक प्रकारची भीती असते. त्या मनात एक भीती दडलेली असते, एक वेगळ्या प्रकारची त्याच्या मनात भीती दडलेली असते. त्या वेगळ्या प्रकारचा त्याच्या मनात संकोचपणा असतो. त्याची हिंमत होत नाही, त्याचं धाडस होत नाही पुस्तक वाचण्यासाठी, त्याची तयारी होत नाही, पुस्तक वाचण्याची त्याची इच्छा होत नाही. परंतु त्याने जर एकदा पुस्तक वाचण्याची सुरुवात केली आणि सतत जर तो वाचत राहिला तर त्याची भीती पळून जाते, त्याचा गैरसमज दूर होतो, त्याचा संकोचपणा दूर होतो आणि त्यास एक वेगळ्या प्रकारचा आनंद येतो. काही जण म्हणतात, पुस्तक वाचताना मला झोप येते, पुस्तक वाचताना मला कंटाळा येतो, माझं पुस्तक वाचण्यात मन लागत नाही, मला पुस्तक वाचण्यात रस वाटत नाही. परंतु जर तुम्ही रोज थोडं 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 पुस्तक वाचलं, म्हणजे थोड्या थोड्या ओळी वाचल्या या एखादा उतारा वाचला, रोज थोडा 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 एक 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 उतारा वाचला, वाचत राहिली तर तुम्हाला त्याची आवड निर्माण होईल. सतत वाचत राहिल्याने तुमचं मन लागेल, तुम्हाला त्यात इंटरेस्ट येईल, त्यात तुम्हाला गोडी वाटेल, आनंद वाटेल, मजा वाटेल. तुमची भीती तर पळूनच जाईल, तुमच्या मनातला संकोचपणा तर निघूनच जाईल, गैरसमज तर दूरच होतील. शिवाय तुम्हाला कंटाळा येणार नाही, तुमचं मन लागेल, तुमची एकाग्रता वाढेल, तुमची बुद्धी वाढेल, तुमचं ज्ञान वाढेल.
आणि याच्यावरून खास गोष्ट म्हणजे तुम्हाला सर्व बाबीची माहिती मिळेल आणि तुमचं मन सदा प्रसन्न राहील, आनंदी राहील. म्हणून पुस्तक वाचण्यात जो आनंद आहे तो कशातच नाही. तुम्ही जसा मोबाईल बघायला वेळ देता, टी व्ही पाहण्यासाठी वेळ देता, गप्पा गोष्टी करण्यासाठी वेळ देता, तसाच वेळ तुम्ही पुस्तकाला द्या. फक्त थोडा वेळ तुम्ही रोज पुस्तकाला देत राहा. थोडा थोडा जर वेळ तुम्ही पुस्तक वाचण्यासाठी दिला तर तुमची आवड वाढेल, तुमची वाचण्याची इच्छा होईल, तुम्हाला वाचण्यात इंटरेस्ट येईल आणि तुम्ही नंतर एवढे वाचण्यात रमून जासाल, मोबाईल जवळ घेणारच नाही. तर तुम्ही सतत प्रत्येक पुस्तक तुम्ही वाचून काढा, पुस्तक ना पुस्तक तुम्ही वाचून काढा आणि तुम्हाला पुस्तकाची आवड फार निर्माण होईल, इंटरेस्ट फार निर्माण होईल आणि यामुळे तुम्हाला सर्व बाबीची माहिती होईल आणि या माहितीच्या आधारेच तुम्ही तुमची प्रगती करू शकाल, तुमचा विकास करू शकाल, तुमचं जीवन सुंदर बनवू शकाल. कारण या माहितीमुळे तुम्ही खूप काही करू शकाल, तुम्ही खूप काही शिकू शकाल. या पुस्तकातून तुम्ही खूप साऱ्या गोष्टी शिकू शकाल. व्यवसाय कसा करावा, जीवन कसे जगावे, अडचणीच्या वेळेस, संकटाच्या वेळेस, समस्येच्या वेळेस काय करावं, या संकटाचा, अडचणीचा, समस्या सामना कसा करावा, कोणती गोष्ट कशी करावी, या सर्व बाबीचा, या सर्व समस्यांचा, या सर्व गोष्टीचा या सर्व गोष्टीचा तुम्हाला निष्कर्ष मिळेल, या सर्व गोष्टीची माहिती मिळेल, या सर्व प्रश्नाचं उत्तर मिळेल. म्हणून तुम्ही पुस्तकं वाचा. पुस्तके विविध प्रकारची असतात. पुस्तकामध्ये सर्व बाबतची माहिती असते. प्रत्येक लेखकाने लिहिलेलं पुस्तक हे उपयोगीच असते. तुम्ही कोणतंही पुस्तक असो, कोणत्याही लेखकाचं असो, या एखादी कविता असो, कोणत्याही कवीची कविता असो, कोणताही लेख असो, तुम्ही वाचत राहा. कारण सर्व लेखक या प्रत्येक लेखक काहीतरी एक वेगळा उद्देश ठेवून, काहीतरी एक हेतू ठेवून लिहित असतो. म्हणून सर्व लेखकांची पुस्तके ही चांगलीच असतात. सर्व लेखक एक वेगळा उद्देश ठेवून, एक चांगला हेतू ठेवून लिहित असतात. कवीसुद्धा एक चांगला उद्देश ठेवून, चांगला हेतू ठेवून कविता करत असतात. काही कविता समाज प्रबोधनाच्या असतात, काही नैसर्गिक असतात, काही सामाजिक असतात, काही धार्मिक असतात. अशा वेगळ्या बाबीवरच्या, अशा वेगळ्या विषयाच्या कविता असतात आणि लेखसुद्धा अशा वेगळ्या गोष्टीविषयी असतात. काही मन परिवर्तन करण्यासाठी, काही समाज सुधारणा करण्यासाठी, काही प्रबोधन प्रबोधनासाठी असे लेख असतात. म्हणून अशा कविता, लेख हे सर्व काही चांगलंच असतं. प्रत्येक लेखक एक काही उद्देश ठेवून, एक चांगला उद्देश ठेवून, एक चांगला हेतू ठेवून लिहित असतो. म्हणून सर्व लेखकांची, सर्व कवींची पुस्तके ही चांगलीच असतात. म्हणून कोणतंही पुस्तक वाचा, जे हातात आलं ते पुस्तक वाचा, मासिक वाचा, वर्तमानपत्र वाचा, काही वाचा, वाचत राहा. वाचण्याची आवड निर्माण करा. वाचण्याची आवड निर्माण केल्याने तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल. तुम्ही दुःखी राहणारच नाही, तुम्ही नाराज राहणारच नाही. तुमचं जीवन सुंदर होईल, तुमच्या चेहऱ्यावर सतत आनंद राहील, प्रसन्नता राहील आणि तुम्हाला सर्व बाबीची माहिती मिळेल. पुस्तकातून सर्व गोष्टीची माहिती मिळेल आणि त्या माहितीच्या आधारे तुम्ही तुमची स्वतःची प्रगती, तुमचा स्वतःचा विकास करू शकाल आणि तुमचं जीवन सुंदर बनेल. तुमची आर्थिक स्थितीसुद्धा सुधारेल. पुस्तक वाचल्यामुळे अनेक फायदे आहेत. पुस्तक वाचण्याचे भरपूर फायदे आहेत. पुस्तक वाचण्याचे फायदे खूप आहेत. पुस्तक वाचल्यामुळे तुमची आर्थिक स्थितीसुद्धा सुधारेल. पुस्तक वाचल्यामुळे तुमचं मनसुद्धा प्रसन्न होईल. पुस्तक वाचल्यामुळे तुम्हाला सर्व बाबीची माहिती मिळेल. पुस्तक वाचल्यामुळे तुमचं जीवन सुंदर होईल. पुस्तक वाचल्यामुळे तुमचं आयुष्य वाढेल. पुस्तक वाचल्यामुळे सर्वच गोष्टी चांगल्या होतील. म्हणून पुस्तके वाचत राहा, ज्ञान मिळवत राहा, प्रगती करत राहा, विकास करत राहा.